आज आपण एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी उडीद डाळ यापासून अगदी कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत. अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये हा नाश्ता तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम
इथे मूग डाळ आणि उडीद डाळ अडीच तास मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. यानंतर यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता या डाळी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मूग डाळ तसेच उडीद डाळ दोन्ही डाळी आपण एकत्रित अशा या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि आता याचं झाकण लावून हे मिक्सरला आपण बारीक असं वाटून घेऊया. तर बघा, या डाळी मी मिश्रणला व्यवस्थित अशा बारीक वाटून घेतलेल्या आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर पहा, यामध्ये फक्त अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे, यामुळे याची कन्सिस्टन्सी साधारणतः अशी आहे आणि आपल्याला याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे. यामध्ये अजिबातच पाणी नाही घालायचं. आता आपण यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर बघा, याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे. चला तर आता आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूया. पॅन व्यवस्थित असा गरम झालेला आहे. आता यावरती आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाकून आपण हे सर्व पॅनमध्ये अशा पद्धतीने पसरवून घेऊया आणि आता आपण हे बॅटर घेऊन याचा पातळसर असा डोसा बनवून घेऊयात. तर बघा, आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहेत आणि हे डोसे आपल्याला अगदी पातळसेच बनवून घ्यायचे आहेत. डोसा पसरवून झाला की यावरती टाकूया बारीक चिरलेला कांदा, तसेच बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता यावरती थोडंसं लाल तिखट घालूया. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी देखील चालेल. लाल तिखट घातल्यानंतर आता यावरती आपण थोडंसं तूप टाकून घेऊया. तुपाऐवजी इथे तुम्ही चीज वापरलं तरी देखील चालेल. तर बघा, आपण आता ह्यावरती टाकलेल्या भाज्यात अशा पद्धतीने थोड्याशा प्रेस करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती हा डोसा आपण भाजून घेऊयात. याचा अगदी क्रिस्पी कुरकुरीत असा डोसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवायची. तर बघा, खालच्या साईडने हा डोसा ब्राऊनसर असा झालेला आहे आणि याच्या कडा बघू शकता अगदी अलगद अशा निघतात. याच्या कडा डोसा क्रिस्पी झाला की मोकळ्या होतात. तर पाहू शकता डोसा अगदी कुरकुरीत असा झाला आहे. याला कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. याच पद्धतीने आपण आणखीन एक डोसा बनवून घेऊया. तूप टाकून घेऊया आणि आता आपण याचा मोठा असा डोसा बनवून घेऊया. डोसे बनवताना पातळसरच बनवायचे, यामुळे ते अगदी कुरकुरीत होतात तसेच चवीला देखील अगदी भन्नाट लागतात. तर बघा, मी इथे मोठ्या आकाराचा डोसा बनवून घेतला आहे. अगदी पातळसर असा हा डोसा मी इथे बनवलेला आहे. लगेचच आता आपण यावरती बारीक चिरलेला कांदा घालूयात, बारीक चिरलेला टोमॅटो तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, थोडंसं लाल तिखट घालूया आणि वरून थोडी तुपाची धार सोडूया.
आणि गॅसची फ्लेम हाय ठेवूया. हा डोसा अगदी झटपट असा तयार होतो. तर बघा, एक दोन ते तीन मिनिटानंतर मस्त असा याला ब्राऊनसर कलर आलेला आहे. म्हणजेच हा डोसा खालच्या साईडने अगदी मस्त असा भाजलेला आहे, तसेच कुरकुरीत देखील झालेला आहे. बघू शकता, डोसा अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. तर मस्त असा आपला कुरकुरीत मसाला डोसा तयार झालेला आहे. बघू शकता, आतमधून देखील अगदी मस्त दिसतोय. हा डोसा तुम्ही असाच खाऊ शकता किंवा मग तुमच्या आवडत्या चटणीसोबत खाऊ शकता, जसे की नारळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी. तुमच्या आवडीनुसार कोणत्याही चटणीसोबत तुम्ही हा डोसा खाऊ शकता. तर बघा, याच पद्धतीने मी तुम्हाला प्लेन डोसे बनवून दाखवते. त्यासाठी इथं तेलाचा वापर केलेला आहे. तेल टाकून घेतलं आणि आता आपण डोसा बनवून घेऊयात. प्लेन डोसा देखील खायला अगदी मस्त लागतो, तसेच लहान मुले देखील अगदी आवडीने खातील. तुपाचा वापर केला तरी डोसे अगदीच मस्त भन्नाट लागतात. तेल वापरलं तरी देखील चालेल. तर बघा, हाय फ्लेमवरती आपण ठेवूया. वरची बाजू कोरडी झाली की यावरती थोडंसं तेल टाकायचं. तर पहा, इथे डोसा अगदी ब्राऊनसर असा झालेला आहे, म्हणजेच तो अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. तर बघा, आपण खालच्या साईडने चेक करूया. तर बघा, अगदी मस्त असा कुरकुरीत हा डोसा तयार झालेला आहे. तर आपला प्लेन डोसा इथे तयार आहे. याच पद्धतीने आपण आणखीन राहिलेले प्लेन डोसे बनवून घेऊया. तर हे डोसे तुम्ही टोमॅटोच्या चटणीसोबत, कांद्याच्या चटणीसोबत किंवा मग ओल्या नारळाच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. अगदी चवीला भन्नाट लागतात. सकाळच्या धावपळीमध्ये अगदी दहा मिनिटांमध्ये हा डोसा तयार होतो. तर बघा, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तसेच तुम्ही हा आपला video कुठून पाहताय ते मला कॉमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका.